दुसरीकडे मुसळधार पावसामुळे नवी मुंबईमधील MIDC मधील रस्ते जलमय झालेले आहेत. नवी मुंबईमधील IT पार्कला जोडणारे रस्ते जलमय झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. चाकरमान्यांना आपल्या वाहनातून प्रवास करताना त्यामुळे प्रचंड त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय. तर मुंबई उपनगर, मुंबई, ठाणे, पालघर, डोंबिवली, कल्याण अशा विविध भागांमध्ये सध्या पाऊस बरसतोय. नवी मुंबईमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. नवी मुंबईमधील MIDC मधले रस्ते आता जलमय झालेले आहेत.
सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे नवी मुंबई जलमय झालेली पाहायला मिळत आहे. मी सध्या MIDC परिसरात आहे. MIDCचा जो रस्त्याचा आपण पाहतोय की संपूर्ण रस्ते जलमय या ठिकाणी झालेले पाहायला मिळत आहेत. पहाटेपासूनच मुसळधार पाऊस संपूर्ण नवी मुंबईत कोसळतो आणि त्यामुळे त्याचा फटका जो आहे तो नवी मुंबईतील प्रत्येक सखल भागाला बसताना पाहायला मिळत आहेत. सर्व सखल भागांना अशाच प्रकारे नद्यांचं स्वरूप आल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. तर हा जो संपूर्ण MIDC परिसरातील जो अंतर्गत रस्ते आहेत या संपूर्ण अंतर्गत रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणावरती नाल्याचं पाणी जे आहे ते बाहेर आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पालिकेचे कर्मचारी देखील उपस्थित आहेत. कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये नागरिकांना म्हणून मात्र या पाण्यातून वाहन काढताना वाहन चालकांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागतोय. लहान वाहनं या ठिकाणी बंद देखील पडत आहेत आणि मोठा त्रास जो आहे तो नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.